महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक डॉ.भीमसेन जाधव यांचा जलदान विधीचा कार्यक्रम लोखंडा येथे आज 20 मे रोजी संपन्न झाला. पूज्य भंते राजज्योती यांनी पूजा करून त्रिशरण पंचशील घेऊन नंतर लोखंडा गावचे सर्व शाहीर मंडळी यांनी श्रद्धांजली गीत सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष विनेश भाऊ इंगळे, शहर अध्यक्ष दादराव हेलोडे, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती दिलीप जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव उपसभापती संगपाल जाधव, शाहीर DR Ingale, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक महेंद्र सावंत, सामाजिक कार्यकर्ते गजानन हिवराळे, वंचित बहुजन आघाडी सचिव बाळूभाऊ मोरे, शेलोडीचे सरपंच बंडूभाऊ इंगळे, मिलिंद कवळे, संजयभाऊ गवळी व सर्व शाहीर मंडळी कार्यक्रमाला उपस्थित होते.